Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्हा खंडाळा तालुका लोणंद या ठिकाणी. लोणंदसारख्या ग्रामीण भागात शरद कृषी महोत्सव या कृषी महोत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे. शरद कृषी महोत्सवाचे उद्घाटन देशाचे माजी कृषी मंत्री sharadpawar यांच्या हस्ते उद्याच्याला उद्घाटन होत आहे. शेतकऱ्यांसाठी हे मोठी पर्वणी ठरत आहे. या कृषी प्रदर्शनाचे खास वैशिष्ट्य म्हणजे विविध पशुपक्षी प्रदर्शन, पीक स्पर्धा, भाजीपाला, सर्वात लहान म्हैस, खास आकर्षण म्हणजे जगातील सर्वात बुटकी म्हैस, पीक स्पर्धा, फुले, शेळी, मेंढी, घोडा, पक्षी याविषयी या शरद कृषी महोत्सवामध्ये तब्बल 250 स्टॉल उपलब्ध झालेले आहेत. या कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांनी भेट देऊन या कृषी प्रदर्शनाची माहिती घ्यावी. लोणंदमधील भरलेल्या कृषी प्रदर्शनाचे हे 6वे वर्ष आहे. आपल्याबरोबर आहेत आयोजक आणि निमंत्रक drnitinsawant. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते सर, काय सांगताल कृषी प्रदर्शनाविषयी?
हे आता 6वं वर्ष आहे शरद कृषी महोत्सव लोणंदचं आणि आज या ठिकाणी लोणंद नगरीमध्ये हा पालखी तळ, बाजारतळ म्हणून ओळखलेला या जागेवरती आज आपण याची सुरुवात करतोय. 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी असं 5 दिवस हे शरद कृषी महोत्सव या ठिकाणी होणार आहे. पहिल्या दिवशी ही कृषी दिंडी, त्याचबरोबर निर्भया पथकचं सादरीकरण या भागातील सर्व शाळेतील मुलींच्या उपस्थितीमध्ये केलं जाणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी हे पालखी तळ आहे, माऊलींच्या ओट्यावरती माऊलींच्या मूर्तीच्या स्थापना करून वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्या ठिकाणी त्याचं पूजन केलं जाईल. उद्या सकाळी 11 वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याचं उद्घाटन समारंभ सकाळी संपन्न होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी उद्या अध्यक्ष म्हणून श्रीमंत रामराजे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून नामदार मकरंदआबा पाटील हेही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि पवार साहेबांच्या तब्येतीमुळं त्यांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन हे राजेंद्रदादा पवार यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्यासाठी शशिकांत शिंदे साहेब आहेत, संजूबाबा आहेत, असे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्या या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होणार आहे. या कृषी महोत्सवामध्ये आपण पाहत आहात की इथं शासकीय स्टॉल आहेत, विविध शासनाच्या ज्या योजना आहेत शेतकऱ्यांच्या, कृषी विभागाच्या, पशुसंवर्धनच्या, त्याचबरोबर इथे नवीन दालनं आहेत. KVKची जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेचं ऊस शेतीमध्ये आपण फार मोठ्या प्रमाणात वापर होताना पाहतोय, त्याचे फायदे कसे आहेत हे नवीन तंत्रज्ञानाची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. KB export आणि अशा अनेक नामांकित कंपन्यांचे ड्रोनचे प्रात्यक्षिक या ठिकाणी होणार आहेत. त्याचबरोबर उद्याच्या या उद्घाटन सोहळ्यामध्ये कृषीरत्न पुरस्कार हा आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर कृषी उद्योजक असे दोन पुरस्कार उद्या दिले जाणार आहेत. कृषीरत्न पुरस्कार हा उद्या आपण या भागामधील जे कृषी क्षेत्रामध्ये काम केलेले लोक आहेत त्यांना एक प्रकारचं त्यांचं काम लोकांच्यापर्यंत पोहोचावं या उद्देशानं आपण करत आहोत. उद्या या उद्घाटनाच्या सोहळ्यामध्ये आपण दोन पुरस्कार देणार आहोत. याच्यामध्ये पहिला पुरस्कार जे कृषी क्षेत्रामध्ये एक शेतकऱ्यांना जोडधंदा हे ज्या पद्धतीत दुग्ध व्यवसाय आहे त्याचबरोबर पोल्ट्री व्यवसाय सुद्धा एक चांगला नफा देणारा व्यवसाय आहे आणि त्यामध्ये प्रीमियम चिक फीड यांची या भागामध्ये शेतकऱ्यांना फार मोठं सहकार्य मिळत आहे. या कंपनीला कृषीरत्न पुरस्कारांना आपण सन्मानित करतोय. त्याचबरोबर कृषी उद्योजक हा पुरस्कार आपण श्री सचिन यादव सरांना देणार आहोत. KB एक्सपोर्टच्या माध्यमातून आपल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या साठी फार मोठं योगदान त्यांचं आहे. या ठिकाणी भेंडी असेल, स्वीट कॉर्न असेल, बेबी कॉर्न असेल याचं एक्सपोर्ट ते करत असतात आणि एक शाश्वत शेती आणि शाश्वत या शेतीमालाला दर त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळतोय आणि वेगवेगळे उपक्रम ते या ठिकाणी आता करत आहेत. त्यांना कृषीरत्न पुरस्कारांना आपण सन्मानित करतोय. असे उद्या या शरद कृषीरत्न आणि शरद कृषी उद्योजक पुरस्कार आपण देणार आहोत. आणि उद्याचा हा सोहळा झाल्यावरती सोमवारी सायंकाळी महिला भगिनींच्यासाठी खास सायंकाळी 6 वाजता होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी सुनंदाताई पवार उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मंगळवारी सकाळी 11 ते 1 या वेळेमध्ये युथ फेस्टिवल आणि याच्यासाठी आवर्जून सन्माननीय रोहितदादा पवार आणि सन्माननीय रवींद्र धंगेकर साहेब उपस्थित राहणार आहेत.
एक मोठी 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 पर्वणी आहे शरद कृषी महोत्सव. जगातील सर्वात बुटकी म्हैस असं हे आकर्षण आहे, त्या आकर्षणाविषयी काय सांगाल?
आता प्रत्येक कृषी महोत्सवामध्ये शेतकऱ्यांना विविध अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण गोष्टी पाहण्याची उत्सुकता असते. तर यावेळेला आता मागच्या वेळी आपण 1 टनाचा रेडा होता, आता यावेळेला 3 फुटाची सर्वात लहान अशी म्हैस या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या एक्झॉटिक पक्षी आपण म्हणू तर असे अनेक पक्षींचं सुद्धा इथे प्रदर्शन खास करून ग्रामीण भागात पहिल्यांदाच असे रंगबेरंगी पोपट असतील, पक्षी असतील, हे आपल्याला पाहायला मिळतील.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज
त्याचबरोबर विविध स्पर्धा सुद्धा दरवर्षीप्रमाणे आपण भरवत असतो.
मागच्या 5 वर्षापासून या लोणंद सारख्या ग्रामीण भागामध्ये राज्यस्तरीय
तर त्याच्यामध्ये सोमवारी आणि मंगळवारी या पशुसंवर्धन विभागाकडून स्पर्धा घेतल्या जातील आणि पीक स्पर्धा सुद्धा 4 दिवस या चालणार आहेत.
किंबहुना अगदी राष्ट्रीय पातळीवरच्या दर्जाची या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी बरोबरच समाजासोबत असणारी सामाजिक बांधिलकी
एक मोठी पर्वणी शरद कृषी महोत्सवात सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद या ठिकाणी एक मोठी पर्वणीच आहे शेतकऱ्यांसाठी. संयोजकामार्फत शेतकऱ्यांनी भेट देण्याचा आग्रह करण्यात आलेला आहे.
जपण्यासाठी मागच्या 5 वर्षांपासून ज्या
Someshwar रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, खंडाळा.